नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही हा अनुभव कधी घेतला आहे का, की आपण ना एखाद्या दिवशी अजिबात काही कष्टाचं काम केलेलं नसतं, तरी देखील असं प्रचंड दमल्यासारखं वाटतं, काही करावंसं वाटत नाही आणि असा विचार येतो की असं का होत आहे आज, एवढं का दमल्या, एवढी का एनर्जी नाही आहे काही करायची वगैरे. तर असं मला पण व्हायचं आणि मला ह्याचं उत्तर डॉक्टर ब्रूस लिप्टन, जे एक जगप्रसिद्ध सेल बायोलॉजिस्ट आहेत, त्यांच्याकडून मिळालं. आणि त्यांचं बायोलॉजी ऑफ बिलीफ म्हणून अतिशय सुंदर पुस्तक आहे. म्हणजे आपले विचार, आपल्या जे काही माइंडसेट आहे, धारणा, आपल्या एन्व्हायरमेंट याचा आपल्या शरीरावर कसा परिणाम होतो ह्याच्यावरचं ते खूप सुंदर पुस्तक आहे. माझ्या अगदी टॉप 10 रेकमेंडेड बुक्समध्ये ते पुस्तक आहे. लिंक देते आहे, वाचलं असेल तर जरूर वाचा आणि त्याच्यावर अजून तुम्हाला व्हिडिओ ऐकायला आवडतील तर ते तसं पण सांगा. तर ते काय म्हणतात की आपण बघा, ऊर्जेचा विचार आपण फक्त ऊर्जा अशी करतो, पण आपण जर का त्याचा एक थोडासा जर का विचार बदलला तर आपलं एकदमच ह्या सगळ्या गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. ते काय म्हणतात की ऊर्जेचा विचार तुम्ही पैशांसारखा करा. तर पैसे आपले कसे बँक असते, आपण पैसे बँकेत ठेवतो, त्यातनं बाहेर काढतो, त्याचे डिपॉझिट करतो किंवा इतर पैसे कुठेतरी इन्व्हेस्ट करण्यासाठी वापरतो. तर ह्या सगळ्या गोष्टींचा असाच आपण विचार ऊर्जेच्या बाबतीत करायला पाहिजे. कारण आता मगाशी जो प्रश्न म्हणला की काही न करता कधी कधी का असं दमल्यासारखं वाटतं, तर त्याच्या मागचं सायन्स असं आहे की आपल्या मेंदूला 25% एनर्जी ऊर्जा लागते आपल्या शरीराच्या कंपॅरिझनमध्ये, म्हणजे 25% तिथेच आपली खर्च होते. तर प्रत्येक विचार ही एक एनर्जी, प्रत्येक विचाराला एक एनर्जी लागते, ऊर्जा लागते. आणि ऊर्जा म्हणजेच आपलं आयुष्य आहे ना, ज्या क्षणी आपली ऊर्जा संपते त्या दिवशी त्यावेळेला आपलं आयुष्य संपतं. सो मग प्रत्येक विचार जर का एवढी एनर्जी घेत असेल, म्हणजे त्याची ॲक्च्युली सायन्स आहे की ATP molecules म्हणतात की जे ऊर्जेचे करन्सीसारखी असते, पैशासारखे असतात, की प्रत्येक प्रोसेसला किती ATP लागतात हे वगैरे. पण आपण आता त्याच्यातल्या टेक्निकल गोष्टींमध्ये नको जायला. तर आता सोपं असा विचार करूया की आपल्याला ऊर्जे इतकी खर्च होते आहे फक्त विचार करण्यामध्ये, तर मग आपल्याला त्यांच्यावर लक्ष द्यायची गरज आहे. तर असं तुम्ही पैशासारखा विचार केला तर पैसे जर का तुमच्याकडे चेकबुक असेल, ATM card असेल, तर तुम्ही काही न विचारता खर्च करत सुटता का? किंवा म्हणजे असं की हां कोणतरी भेटलं त्याला एक चेक लिहून दे, अजून काहीतरी खरं हे घ्यायचंय त्याला एवढे पैसे हे दे. नाही, तुम्ही खूप जागरूक असतो. मग आपण सगळेच जण जागरूक असतो की ह्याचं ते वर्थ आहे का नाही, त्याची किंमत तेवढी आहे का नाही, ते आपल्याला परवडते का नाही. प्रत्येक गोष्टीचा आपण पैसे खर्च करताना मात्र विचार करतो. पण तेच आपण जर का ऊर्जेच्या बाबतीत बघितलं तर आपण आपली ऊर्जा अशी बऱ्याच वेळेला वाया जात असते आणि आपल्याला हे लक्षातच येत नाही. तर बघा की प्रत्येक नकारात्मक विचार असल्यामुळे प्रत्येक नकारात्मक विचार असेल, भीतीचा विचार असेल, आपल्या एखाद्या मानसिकतेचा विचार असेल की नकारात्मक जी आहे त्याच्यामुळे, तर ह्या सगळ्यांना आपल्याला विचार करायला आपल्याला ऊर्जेची करन्सी लागणार आहे.
प्लस अजून एक गोष्ट हे अशा वेळेला होते की जितका नकारात्मक विचार करू तसं तसं आपण आता बघतोय Law of Attraction म्हणा, काही म्हणा तुम्ही त्याला, जसं तुम्ही आत्ता विचार करताय तसं तुम्हाला पुढचं आयुष्य तुम्हाला दिसणार आहे. सो इतके नकारात्मक विचार तुम्हाला पुन्हा नकारात्मक प्रसंग तुमच्या आयुष्यात घेऊन येतात. सो त्याच्याशी डील करायला तुम्हाला अजून ऊर्जा लागणार आहे. आणि तुम्ही जर का सारखं ही ऊर्जा खर्च करत राहिला, त्याच्यात काही आपण बँकेत काही डिपॉझिट केलं नाही पैशाच्या सारखं, तर मग कसं चालणार? म्हणून मग असं आपल्याला खूप दमल्यासारखं होतं. तर ह्यासाठी सगळ्यात सोपा उपाय काय, तर आपल्याला एक एनर्जी ऑडिट करायला पाहिजे. जसं पैशांचा आपण बॅलन्स शीट कसं बघतो तसं एनर्जी ऑडिट करा. तर त्याच्यामध्ये काय करायचं की आपल्याला कुठल्या गोष्टी आहेत जी आपल्या आयुष्यात या गोष्टी डिपॉझिट करतो आहे आपल्या त्या ऊर्जाच्या बँक खात्यामध्ये. मग आता बघा, निसर्गाच्या जवळ गेलो, मोकळ्या हवेत गेलो, आपल्याला नेहमी आपली ऊर्जा जास्त वाटल्यासारखी वाटते. किंवा सकारात्मक विचार केले, छान गोष्टी ऐकल्या, बघितल्या तरी आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा भरली जाते. त्याच्यानंतर आपण चांगल्या लोकांच्या सहवासात असलो तरी देखील आपल्याला छान एनर्जेटिक वाटतं. सो कुठल्या अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला त्या केल्यामुळे तुम्हाला छान वाटतं, ऊर्जा वाढल्यासारखी वाटते. अगदी संगीत ऐकणं असेल, नृत्य करणं असेल, तर जे तुम्हाला रिफ्रेश करतात, जे तुमच्यामध्ये ऊर्जा भरतायत, तर अशा गोष्टींची एक लिस्ट करायची. आणि मग कुठल्या अशा गोष्टी आहेत की जे विड्रॉल होत आहेत तुमच्या एनर्जी बँकमधनं, त्यांची एक लिस्ट करायची. मग अशा ह्याच्यात अशा गोष्टी असतात बऱ्याच वेळेला की आजूबाजूचं वातावरण खूप नकारात्मक असतं, तर मग ते कटाक्षाने ते टाळायचा प्रयत्न करायला पाहिजे की नकारात्मक लोकांच्या मध्ये जास्त नाही वेळ घालवायचा. ऑफिसमध्ये वगैरे असे खूप वातावरण असतं की लंच टाईमला सगळे बसून गॉसिप करतायत, त्याच्यामुळे खरंच कुणाच्या आयुष्यात काही फरक पडत नाही, लोक इतरांबद्दल वाईट बोलत असतात. त्याच्यामुळे आपली पण एनर्जी आपल्या डोक्यात ते राहतं आणि मग आपली पण ऊर्जा त्याच्यासाठी उगीचच खर्च होते त्या लोकांचा विचार करण्यामध्ये. कधी कधी तर आपण एखाद्या व्यक्तीची राजकीय ह्याच्यावरनं वाद घालत असतो, आयुष्यात खरंच त्याच्यामुळे काहीही फरक पडणार नसतो. आणि बऱ्याच वेळेला ती ना प्रत्येकाची मतं खूप ठाम असतात, तर आपण जितकं पटवायला जाऊ ना तितकं त्यांची मतं काहीच बदल होणार नसतो, पण आपली ऊर्जा नुसतीच खर्च होते तो विचार करण्यात, किंवा ते संपल्यावर देखील आपण विचार करत बसतो की ह्यांना कसं पटत नाहीये हे, किंवा हे ह्यांचं असं का मत आहे, तर हे आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये चालू राहतं. आणि बघा आता आपण बघतोय तसं तर त्यासाठी उगीचच आपली ऊर्जा वाया चाललेली आहे. किंवा AnewUच्या प्रवासात मी म्हणेन की तुम्हाला खूप फायदा होतोय, तुम्ही काहीतरी हे बघताय, तर मग बऱ्याच वेळेला असं होतं की आपली एक इच्छा असते की इतरांनी पण ते करून बघावं, ते करावं, त्यांना पण चांगला फायदा होईल. या बाबतीत खूप मागे लागतात मुलांच्या किंवा नवऱ्यांच्या मागे लागतो आपण की हे करून बघा, बघा तरी हे ते. पण मग अशा वेळेला असं होतं की ती व्यक्ती जर का तयार नसली, ती त्याच्यासाठी कदाचित योग्य वेळ नसेल ते समजून घ्यायची, तर मग अशा वेळेला त्यांना समजवण्यात आपली जी ऊर्जा वाया जाते ती त्याचा देखील आपण विचार करायला पाहिजे. कारण शेवटी आपली एक रोजची लिमिटेड आहे ना, बँकमध्ये जसे पैसे काही लिमिटेड आहेत आणि मग त्यातले हे असे सारखे आपण खर्च करायला लागलो तर आपल्याला आपल्या स्वप्नांवर काम करायला, आपल्या पॉझिटिव्हिटी, आपले डिपॉझिट काही होणारच नाही, कारण दिवसभर आपण हा सगळा नकारात्मक विचार करतो आहे. सो मग एनर्जी ऑडिट केल्यानंतर हे लक्षात घ्यायला पाहिजे की ज्या आपण ऊर्जा भरण्याच्या गोष्टी आहेत त्या आपण केल्या आहेत का नाही दिवसातनं, आणि त्याच्याच उलटं की ज्या नाही आपले ड्रेन करत आहेत त्यातल्या आपण कमीत कमी गोष्टी करायचा प्रयत्न करतोय का नाही, हे सॉर्ट ऑफ आपण एक सारखं डोक्यात ठेवलं तर मग जसे पैशाच्या बाबतीत आपण जागरूक होऊ, तसेच जितकं आपण ऊर्जेच्या बाबतीत जागरूक होऊ तेवढंच आपल्याला एनर्जेटिक वाटतं, तेवढंच आपल्याला उत्साह येतो. आणि हे सायन्सच आहे ना, तेवढं खर्चच होतंय विचार करण्यामध्ये, ज्या विचारांचा काही फायदा नाही आहे, असे आपले विचार कमी होतात. चांगल्या गोष्टी बघणे, ऐकणे, या सगळ्यांमध्ये आपण लक्ष देतो. कारण हल्ली बघा आपण स्क्रोल करत बसलो की त्याचा काहीच म्हणजे ऊर्जा तर वाया जाते ना, सारखे वेगवेगळे आपण रील बघतो, विचार येतात आणि पण त्याच्यामध्ये आपल्या आयुष्यात काहीच फरक पडत नाही. सो तो एक फार मेजर एनर्जी आपल्या ह्याच्यापासून बँकमधनं बाहेर पडण्याचा एक कारण असू शकतं की अननेसेसरी आपण काहीतरी सोशल मीडियावर वेळ घालवतो आहे. सो तुम्हाला काही आता हा विचार करून सुचलं, तुमचं पॉझिटिव्ह डिपॉझिट काय आहे आणि नकारात्मक काय आहे, तर नक्की ह्याच्यामध्ये लिहा कमेंटमध्ये. आणि पटलं तर, आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांना उपयोग होईल त्यांच्याबरोबर जरूर शेअर करा. आणि आपल्या एनर्जीच्या बाबतीत, आपल्या ऊर्जेच्या बाबतीत असंच खूप जागरूक राहा, सकारात्मकतेने, चांगल्या विचारांनी, चांगल्या कृतीने आपलं बँक बॅलन्स आधी आपल्या सुरक्षित करा आणि मग बघा की आयुष्यात तुमची स्वप्न पूर्ण करायला वगैरे तुम्हाला किती ऊर्जा या सगळ्या गोष्टीतनं मिळते. सो असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.